जय श्रीकृष्ण. मी कुणिका आणि कुणिका's किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला गोड पदार्थ खाजा ही रेसिपी शेअर करणार आहे. आणि हो, ज्या लोकांनी अजूनपर्यंत कुणिका's किचनला सबस्क्राईब केलेला नाही आहे त्या लोकांनी कुणिका's किचनला सबस्क्राईब करावा आणि ज्या लोकांनी कुणिका's किचनला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांनी माझ्या रेसिपी शेअर कराव्यात, लाईक कराव्यात आणि करून बघून मला कमेंट कराव्यात. चला तर मग कुणिका's किचनमध्ये जाऊया आणि मी तुम्हाला खाजा ही रेसिपी शेअर करणार आहे.
मी इथे एक वाटी घेतली, त्या वाटीमध्ये मी इथे मैदा घेणार आहे. एक वाटी मैदा आहे हा. एक वाटी पूर्ण मी एक मैदा घेतला. आणि पुन्हा मग मी अर्धी वाटी मैदा घेणार आहे. इथे अर्धी वाटी मैदा घेतला आहे मी, असं 1.5 वाटी मैदा मी इथे घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे, अगदी किंचितसं मीठ टाकलं. आणि आता हे छान मी तूप आहे ते तूप टाकून असं मिक्स करणार आहे. जे तूप आहे ना, आहे ते तसंच तूप घेतलेलं आहे बघा मी, आणि ते व्यवस्थित असं मैद्याला छान असं मिक्स करणार आहे हाताने. गरम पण केलं नाही मी तूप किंवा काहीच नाही, आहे तसंच तूप मी याच्यामध्ये टाकते. आणि आता ते छान असं मी मिक्स करणार आहे. सर्व मैद्याला ते तूप लागलं पाहिजे. एकदम पटकन आपल्याला पाणी टाकायचं नाही, अगोदर हे छान असं मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर मग आपण पाणी टाकून ते मळणार आहे आणि पाणी पण एकदम जास्त नाही, थोडं थोडं टाकणार आहे. आता सध्या तूप टाकले मी आणि ते मी मिक्स करते. इथे मी मैद्याची मूठ बांधून बघते की जेणेकरून तूप व्यवस्थित झालं आहे का. अशा पद्धतीने आपल्याला ते पिठामध्ये तूप मळायचं आहे आणि मूठ बांधून बघायची मैद्याची, जर व्यवस्थित आली तर तूप टाकायची काही गरज नाही आहे. तुम्ही बघू शकता आता इथे मूठ व्यवस्थित मैद्याची झालेली आहे, मला तूप टाकायची गरज नाही किंवा काहीच नाही, ते छान मिक्स झालं आहे. आता मी हे मळायला घेणार आहे. अगदी थोडंसं पाणी घेतलं आहे मी हातावर आणि ते असं शिंपळून शिंपळून मी ते व्यवस्थित पीठ मळणार आहे मैद्याचं.
एकदमच पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं टाकत टाकत ते पीठ आपल्याला मळायचं आहे. जास्त सैल पण नाही आणि जास्त टाईट कडक पण नाही करायचा, तो सैल पण नाही झाला पाहिजे. इथे मी आता व्यवस्थित असा मैदा मळून घेतेय. तूप मी अजिबात गरम केलेलं नव्हतं, जे होतं त्याच टेम्परेचरमध्ये तसंच मी तूप त्यामध्ये टाकलं आणि मैद्याला छान असं मिक्स करून घेतलं होतं. आता छान असं मिक्स झालं हे. इथे व्यवस्थित मळल्या गेलंय बघा, मैद्याचा गोळा झाला तयार चांगला. बघू शकता अशा पद्धतीने मैदा मळायचा आहे, जास्त सैल पण नाही आणि जास्त हार्ड पण नसला पाहिजे. आता मी हे झाकून ठेवणार आहे एक 10 मिनिटासाठी. आता इथे मात्र मला तूप गरम करावं लागते. मी तूप गरम करते कारण की आपल्याला त्यामध्ये मैदा मिक्स करायचा आहे. इथे मी एक वाटी छोटी मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी ते तूप टाकणार आहे. आपल्याला याचा साठा तयार करायचा आहे. त्या लाटायच्या आपल्याला मैद्याच्या चपाती टाईप लाटायचं आणि त्याला साठा लावायचा आहे याचा. एक वाटी मी मैदा घेतला आणि त्यामध्ये मी आता हे तूप टाकते. हे छान असं मी मिक्स करून घेणार आहे. त्याच्या गोठोळ्या राहिल्या नाही पाहिजे. इथे छान असं मी ते तूप टाकून आहे ना मैदा मिक्स करून घेतलेला आहे, त्याची एकही गोठोळी राहिलेली नाही आहे. याचा आपल्याला साठा तयार करायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने तयार करायचं ते. इथे साठा तयार झाला आहे आणि आता मी मैदा जो मळून ठेवलेला होता तो मी जरा बघते, चेक करते. 10 मिनटं झालेली आहे. छान असा तोही मुरला आहे मैद्याचा गोळा छान. आता याच्या मी लाट्या तयार करणार आहे.
आता मी मैद्याचा जो गोळा आहे तो घेतलाय आणि पोळपाटावर तो छान असा मी मळते एकदा परत पुन्हा आणि त्याचे मी 4 भाग असे करणार आहे. इथे मी आहे ना लाटताना तुम्हाला 2 अशा चपात्यासारखं ते लाटी लाटताना दिसेल आणि 2 मी ह्या उभ्या मोबाईलला केल्यात, कारण की मला शॉर्ट व्हिडिओ पण टाकायची असते आणि आडवी त्याला जात नाही, त्यामुळे मी त्या 2 तशा केल्यात आणि 2 इथे अशा आहेत. इथे मी 4 भाग केलेले आहेत आणि आता मी ती लाटणार आहे. एकसारखी गोल अशी कुठे जाड कुठे पातळ करायची नाही आपल्याला, एकसारखी अशी थिकनेसला करायची आहे. त्यावर थोडंसं मैदा भुरभुरवणार आहे मी आणि ती लाटणार आहे. इथे अशा पद्धतीने मी लाटून घेतलेली आहे. जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही आहे. अशी ती लाटी पूर्णपणे मी लाटून तयार केलेली आहे. मी पुन्हा इथे दुसरी लाटी घेतली आणि ती सेम तशीच मी लाटणार आहे. इथे माझी दुसरी लाटी पण तयार झाली लाटून आणि आता याला मी साठा लावणार आहे. इथे मी साठा टाकते त्या लाटलेल्या मैद्याच्या चपातीला. साठा पूर्णपणे व्यवस्थित मी पसरवून घेते. त्यानंतर त्यावर मैदा भुरभुरवणार आहे मी. मैदा घेतला आणि तो आता याच्यावरनं मी भुरभुरवणार आहे आणि पुन्हा दुसरी लाटी लाटलेली आहे ती याच्यावर टाकून मी त्याला सेम साठा लावणार आणि मैदा भुरभुरवणार आहे.
एकदम अल्लाट ठेवायचं आहे आपल्याला, प्रेस करायचं नाही आहे. आणि दुसऱ्या साईडला जे तुम्ही बघत असाल ते कट केलेला आहे रोल, तो मी शॉर्ट व्हिडिओसाठी आहे ना ते केलेलं आहे. काय होतं शॉर्ट व्हिडिओला जे आहे ना ते आडवे जात नाही, त्याला उभंच जाऊ द्यावं लागते व्हिडिओ, म्हणून मग मी ती पण केली आणि ही पण केली, एकाच वेळेला मी दोन्ही करते. आता मी दुसऱ्या लाटीला सुद्धा साटा लावून घेतला आहे आणि मैदा भुरभुरवते. त्यानंतर याला अल्लाद असा रोल करायचा आहे, प्रेस अजिबात करायचं नाही आहे. मी आता याचा रोल तयार करते आणि इथे फक्त 2च लाट्या लाटलेल्या आहेत, मी 2 याचाच रोल करते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही 3 किंवा 4 करू शकता, पण मला छोट्या हव्या होत्या म्हणून मी 2च चपात्यांचा रोल करते. जर आपण 4 चपात्यांचा केला तर त्या फार मोठ्या होतात, मला छोट्या हव्या होत्या म्हणून मग मी छोट्या साईजच्या करण्यासाठी 2 चपात्यांचा केला आहे. एकदम अल्लाद असं प्रेस करायचं आहे रोल, पण आपल्याला जोरात करायचं नाही. काय होतं त्याचे जे लेयर्स आहे ना ते दिसणार नाहीत मग, आणि ज्या वेळेला तळू आपण त्यावेळेला ते व्यवस्थित तळल्या पण जाणार नाही आहे. अगदी म्हणजे मी एक एक इंचाची अशी एक लाटीसारखी कट केलेली आहे ती. आतमध्ये लेयर्स छान दिसत आहे बघा, ते जोरात प्रेस केलं असतं तर लेयर्स पण दिसले नसते आणि ते तळताना ते तळले गेले नसते व्यवस्थित. लेयर्स छान दिसायला लागलेत त्याचे. आता मी इथे सर्व अशा कट करून घेणार आहे.
इथं सर्व मी कट करून घेतलेले आहेत. लेयर्स बघू शकता, छान दिसत आहे त्यांचे लेयर्स. आणि आता काय करणार आहे ते आपण अल्लाद असं मधोमध बोट ठेवून त्याला प्रेस करायचं आहे. बघू शकता लेयर्स दिसताय तुम्हाला. जिकडनं कट केलं आहे ना आपण त्या बाजूनी त्याला नाही करायचे प्रेस, मधोमध करायचे. अशा पद्धतीने मी सर्व यांना मधोमध असं प्रेस करणार आहे, म्हणजे त्याचे जे लेयर्स आहे ना ते आणखीन छान दिसतील. अगदी मध्ये सेंटरला बोट ठेवले आणि अल्लाद असं प्रेस केलेलं आहे. लेयर्स असेच छान दिसत आहे, तळल्यानंतर तर आणखीन छान लेयर्स दिसतात त्याचे. आणि मी ही साईज छोटी केली आहे, तुम्हाला मोठी हवी असेल तर मोठी करू शकता. तुम्हाला 4 लाट्या लाटाव्या लागतील, मी इथे 2च लाट्यांचा केला आहे रोल. अशा पद्धतीने मी सर्व याला मधोमध असं प्रेस करून ह्या लाट्या पूर्ण तयार करणार आहे आणि मग ह्या तळायला घेणार. इथे बघू शकताय मी सेंटरला बोट ठेवून असं अल्लाद असं प्रेस करते. त्याची लेयर्स बघू शकता छान असे दिसतंय. हलक्या हाताने करायचं. आता मी तळायला घेते. इथे तेल तापलेलं आहे, त्यामध्ये मी आता एक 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 खाजा आहे ते तळायला घेते. आणि तुम्हाला इथे एक टीप देणार आहे मी, ती म्हणजे अशी आहे का कढईमध्ये जे तेल असणार आहे ते अतिशय तापलेलं नको आहे किंवा गार पण नको आहे, बुडबुडी आलेले तेल हवं आहे आपल्याला. त्यांनी काय होणार आहे, ही जी खाजा आहे ही ना आतून छान अशा तळल्या जातील.
काय होतं, जर गॅस मोठा असेल तर त्या तळल्या जाणार नाही, त्या कच्च्या राहतील आतमध्ये आणि त्या वरनंच अशा लालसर होतील आणि आपल्याला वाटेल की त्या तळल्या गेल्या असतील, पण त्या तळल्या जाणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्याची जी लेयर्स आहे ती लेयर्स होणार नाही, दिसणार नाहीत. त्यामुळे अगदी मंद गॅस करायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हे तळायचे आहेत. घाई अजिबात करायची नाही आहे. पूर्णपणे याच कामाकडे लक्ष द्यायचं तळायच्या वेळेला. इथे लाटायची वगैरे काही मेहनत नाही आहे, पण मेहनत ही आहे ती तळण्याची. इथे खूप संयमाने तळावं लागेल आपल्याला, तेव्हा कुठे त्याचा गुलाबी असा रंग येणार आहे. आणि असे जे लेयर्स आहे ती लेयर्स पण तुम्हाला इथे दिसतील बघा, ती लेयर्स पण तयार होतील. एकदमच गरम तेलामध्ये टाकलं तर ते कच्चे राहणार आहे आणि लालसर होतील ते. असे छान हलके गुलाबी होईपर्यंत इथे तळायचेत. इथे छान हलके गुलाबी असे तळल्या गेली आहेत बघा. लेयर्स पण छान दिसत आहे त्याचे, कलर पण त्याचा छान दिसतोय. आता ही मी काढून घेणार आहे आणि मी पुन्हा दुसरी तळायला टाकणार आहे याच्यामध्ये. गॅस बघू शकताय तुम्ही, गॅसची जी फ्लेम आहे ती अगदी कमी केलेली आहे. कमी फ्लेमवरती मी हे तळते आहे. खुसखुशीत असे होणार आहेत ती खाजा. इथे मी दुसरे पुन्हा टाकलेत आणि तळून घेते. त्याची लेयर्स बघू शकता किती छान अशी दिसत आहे. कलर पण खूप सुंदर आहे त्याचा. ही छोटी म्हणूनच मी केली आहे, मोठी पण करता आली असती, पण मला छोटी जरा छान वाटतंय म्हणून मी छोट्या साईजमध्येच केले. इथे पुन्हा आहे ना त्याला आपण पलटी करणार आहे तेलामध्ये, तेल त्याच्यावर सोडणार आहे, तेव्हा कुठे त्याचे लेयर्स मोकळे होतील व्यवस्थित. आतमध्ये डीप तेल जाणार त्याचं आणि ते कच्ची राहणार नाहीत.
अगदी कमी फ्लेमवरती तळायचेत. त्यानंतरच कुठे अशी त्याचा कलर येईल आणि त्याची जी लेयर्स आहे ते अशी दिसतील बघा. कलर पण खूप सुंदर दिसतोय त्याचा, लेयर्स पण आहेत आणि ते क्रिस्पी पण आहे. ज्यावेळेला आपण हे तेलामध्ये तळायला टाकतो त्याची डबल साईज होते, त्यामुळे मी करताना छोटेच केलेत. मोठे केले असते तर अगदी 2 टाकले असते तर कढई भरल्या गेली असती, त्याच्यामुळे मी छोट्या साईजमध्ये केलेत. आता हे पण मी काढून घेणार आहे. आणि मी पुन्हा दुसऱ्या तळायला घेते. अशा पद्धतीने मी सर्व खाजे तळून घेणार आहे. इथे तळल्या गेलीत पूर्ण आणि मी ती काढली आहे बाहेर. अशा पद्धतीने सर्व खाजे मी तळून घेतलेली आहेत. आता मी इथे पाक तयार करते आहे. पाऊण वाटी मी साखर घेतली आहे बघा आणि अर्धी वाटी मी पाणी घेतलेलं. मी आता पाऊण वाटी साखर आहे ती कढईमध्ये टाकते. त्यामध्ये अर्धी वाटी असं पाणी आहे, साखर बुडेल इतकंच पाणी आहे. ते पाणी मी यामध्ये टाकलं आहे आणि अगदी एक तार होईल ना असा पाक तयार करायचा आहे. इथे एक तारी पाक तयार झालेला आहे आणि मी गॅस बंद करणार आहे आता.
इथे मी खाजे आहे तळलेली, त्यावर हा मी पाक टाकणार आहे. सर्व पाक मी त्यावर टाकणार आहे. पाक आपल्याला थोडाच टाकायचा आहे, पूर्ण त्याच्यामध्ये डीप होईल अक्षरशः गुलाबजामसारखं तसं करायचं नाही आहे. आता हा जो पाक आहे तो छान असा मी त्याला मिक्स करणार आहे, सगळीकडे लावला जाणार आहे तसं बघणार आहे. अगदी अल्लाद हाताने ते असं छान मिक्स करणार आहे आणि एक 5 मिनिटासाठी मी ते झाकून ठेवून देणार आहे. इथे 5 मिनिटं होऊन गेली आहे. आता मी ते झाकण काढणार आहे आणि ते दुसऱ्या भांड्यामध्ये, ताटामध्ये मी शिफ्ट करणार आहे. सगळंच आपण असं ओतायचं नाही त्याच्यामध्ये, एक एक काढायचे आणि ठेवायचे. त्यानंतर आपण याच्यावर पिठी साखर आहे ती भुरभुरायची आहे. मी पिठी साखर आहे ती दळून ठेवलेली आहे, ती आता याच्यावर मी भुरभुरून घेणार आहे. इथे हळू हाताने मी ते छान असं मिक्स करणार आहे. अगदी हळू हाताने आपल्याला ते मिक्स करायचं आहे. दिसायलाही ते सुंदर दिसणार आहे. साखरेची जी कोटिंग आहे ती त्याच्यावरनं दिसायला पण छान दिसेल. अशा पद्धतीने सर्व खाजी तयार झालेली आहे. साखरची जी आपण पिठी साखरची जी मी कोटिंग केली ती पण सुंदर दिसते, त्याची लेयर्स पण छान दिसत आहे आणि क्रिस्पी अशी झालेली आहे. मी तुम्हाला इथे तोडून दाखवणार आता. साईज छोटी केली त्यामुळे ते छान दिसत आहे. आता मी इथे तोडून दाखवेल तुम्हाला, अगदी खुसखुशीत झाली.
ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच कुणिका किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि कुणिकास किचनच्या रेसिपी करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि हो, ज्या लोकांनी अजूनपर्यंत कुणिकास किचनला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी कुणिकास किचनला सबस्क्राईब करावा आणि ज्या लोकांनी कुणिकास किचनला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांनी अशा रेसिपी माझ्या लाईक कराव्यात, शेअर कराव्यात आणि कमेंट करावे.